काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला आणखी एक अडथळा निर्माण झाल्याचं वृत्त आहे. त्यांच्या प्रवेशावर भाजप कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यासाठी मुंबईहून एक निरीक्षक सोलापुरात दाखल होणार आहे. या निरीक्षकासोबत 3 सदस्यांची समितीही असणार असल्याची माहिती मिळत आहे. समितीचा अहवाल आल्यानंतरच माने यांच्या प्रवेशावर अंतिम निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती आमदार सुभाष देशमुख गटाला बुधवारी देण्यात आली. दरम्यान सुभाष देशमुख गटाचे पदाधिकारी मंगळवारी मुंबईत भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांची भेट घेऊन दिलीप माने यांच्या प्रवेशाला तीव्र विरोध दर्शवला होता. त्यानंतर बुधवारी या घडामोडींवर देशमुख गटाने सविस्तर चर्चा केली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलीप माने यांच्या प्रवेशासाठी पुढाकार घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मात्र देशमुख गटाचा आक्रमक पवित्रा पाहता प्रदेशाध्यक्षांनी सोलापुरात निरीक्षक पाठविण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान काल बुधवारी प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने यांचा पक्षप्रवेश करून घेतला आहे. मात्र दिलीप माने यांच्या प्रवेशाला तूर्तास ब्रेक लागला आहे. भाजप कार्यालयासमोर झालेल्या आंदोलनामुळेच हा ब्रेक लागल्याचे सुभाष देशमुख गटातील कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलं.